Hello dear students and parents, Maharashtra राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळातर्फे बारावी बोर्ड परीक्षेचा Result दिनांक एकवीस मे रोजी दुपारी एक वाजता पब्लिश करण्यात आलेला आहे. मंडळातर्फे बारावी सायन्स, आर्ट्स, कॉमर्स व व्होकेशनल सर्व शाखांचा Result ही अधिकृत वेबसाईट म्हणजेच Maharesult dot N I C dot in या अधिकृत लिंकवर पब्लिश करण्यात आलेला आहे. विद्यार्थ्यांनी होम पेजवर व्हिजिट केल्यानंतर रोल नंबर सोबतच मदर नेम एंटर करून व्ह्यू Result या बटनवर क्लिक करावयाचे आहेत व आपला Result डाउनलोड करून सुरक्षित ठिकाणी सेव्ह करणे आवश्यक आहे. सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे अभिनंदन. सो विद्यार्थी मित्रांनो, यानंतर एंट्रन्स एक्झामिनेशनचे रिझल्ट्स म्हणजेच M H T C E T या महत्त्वाच्या प्रवेश परीक्षेचा Result जून महिन्यामध्ये नियोजित आहेत. सोबतच medical entrance examination NEET U G या एंट्रन्स एक्झामचा Result दिनांक चौदा जून रोजी व जेई ॲडव्हान्स या जोसा काउन्सिलिंगसाठी महत्त्वाची ही प्रवेश परीक्षा म्हणजे जेई ॲडव्हान्स या प्रवेश परीक्षा Result दिनांक नऊ जून रोजी नियोजित आहेत. आणि यानंतर सुरू होणार Mission Admission twenty four twenty five. So विद्यार्थी मित्रांनो, ॲडमिशन प्रोसेसच्या डिटेल इन्फॉर्मेशनसाठी सोबतच कॅप राऊंड स्ट्रॅटेजी समजून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओ, नवीन टॉपिकसह. All the best.